नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे shobhaji recipe. त्यासाठी आपण कांदा कापून घ्यायचा आहे. दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आपण. आणि आता इकडे आपण टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. 2 ते 3 टोमॅटो कापून घेणार आहे. मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत. इकडे आपण शेवभाजी बनवण्यासाठी शेव घेतलेले आहेत. कांदा छान असा खरपूस लाल कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपण, म्हणजे कांदा लवकर भाजेल. तेल टाकताच कलर यायला लागला आपल्या कांद्याला. इकडे टोमॅटो पण कापून घेतलेले आहेत आणि लसूणच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आपण. आणि थोडंसं आपण खोबरं घ्यायचं आहे, त्याचे तुकडे करून घ्यायचे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण आधी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो छान असं फिरवून घ्यायचं. अद्रक, टोमॅटो, लसूण आणि कांदा हे सगळं आपण मिक्स करून भाजून घेतलेलं आहे. छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तुम्ही सेपरेट भाजून घेतला तरी चालेल, माझ्याकडे वेळ नव्हता त्यासाठी मी अशी बनवते. कसाही बनवू दे, चव एकच येणार आहे. आपण थोडेसे धने घ्यायचे, धने पण टाकून छान फिरवून घ्यायचं आहे. सगळं भाजून झाल्यानंतर आपण सगळं मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सर लावून घ्यायचे आहेत. भाजून झालेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे तुम्हाला. आता आपण काढून घेऊया.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांदा टमाटा वेगवेगळे मिक्सर भाजून मिक्सर करून घेऊ शकता आणि एक एक फोडणी देऊ शकता. माझ्याकडे वेळ नाही आहे, झटपट बनवण्यासाठी मी असा बनवत आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेला आहे. मिक्सर लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता इकडे एक कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि इकडे पाणी पण ठेवलेलं आहे. एक तांब्या पाणी आहे. आपल्याला भाजी किती हवं आहे तितकं आपण पाणी गरम करून घ्यायचे आहेत. कढई गरम झालेली आहे, त्यात आता आपण 2 चमचा तेल टाकून घ्यायचे आहे. छान तेलाला गरम होऊ द्यायचं आहे, कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मिश्रण पाहू शकता, तिन्ही असं मिक्स झालेलं आहे. छान तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण आता टाकून घ्यायचं आहे. छान टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. छान कलर यायला पाहिजे तसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर मी जास्त केलेला नाही आहे. नॉनस्टिक कढई घ्यायची आहे आपल्याला. खूप सारं तेल नाही खायचं आपण, हार्टसाठी चांगलं नसतो. कढई एकदा कडकडीत गरम झाली की कढईला काही चिटकणार नाही. छान असं फिरवून झालेलं आहे. पाहू शकता रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. छान फिरवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण पाणी टाकून घ्यायचं गरम झालेले. पाहू शकता गरम गरम पाणी टाकल्यानंतर डायरेक्ट उकळीच येते आहे.
छान मिक्स करून घ्यायचं, छान शिजू द्यायचं. थोडेसे पाणी टाकलेले होते, त्यासाठी राहिलेले पण पाणी टाकून घ्यायचं आहे आपण. भाजी कसं बुरशी बुरशी दिसत आहे. उकळल्यानंतर छान कलर येतो. मस्त एक 5 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार घाला. हवं असल्यास आपण अजून थोडं तिखट टाकून घेऊ शकता, पण शेवभाजीला तिखट कमी असायला पाहिजे, म्हणजे चव चांगली येते. पाहू शकता हळूहळू कलर येत आहे भाजीला. गॅस फ्लेम स्लो ठेवलेला आहे मी आणि 5 मिनिटासाठी छान शिजून घ्यायचं आहे. मस्त असं शिजल्यानंतर त्यात आपण आता शेव टाकून घ्यायचे आहेत. शेव असे छोटे पण नाहीत, पर्सनमधले शेव वेगळे असे मिळतात, ते शेव घेऊन आपण हे shobhaji बनवायची आहे. गॅस आता बंद करून ठेवायचा. त्यावर एक झाकण ठेवून घ्यायचं आहे भाजीवर. 1 मिनिटासाठी झाकून ठेवल्यानंतर उघडून पाहूयात. पाहू शकता मस्त असं कलर आलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करा. तयार आहे आपला शेवभाजी रेसिपी. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवनवीन रेसिपीमध्ये.